नमस्कार मी Sunita Burkul cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता आपल्या बापांना येऊन दहा दिवस झालेले ते बाप्पाचं विसर्जनचं तयारी चालू आहे सगळीकडे. तर बाप्पाच्या विसर्जनासाठी एक खास पदार्थ केला जातो नैवेद्याचा वाटण्यासाठी. तो म्हणजे वाटीव डाळीचा वाटीव डाळ केली जाते. तर ती वाटीव डाळ कशी सोप्या पद्धतीत करायची ते मी इथं दाखवलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे बघा छान आता इथे अशी आपली डाळ भिजलेली आहे. तुम्हाला जर सकाळी जर करायची असेल तर रात्रीच भिजत घाला अशी नखाने तुटली पाहिजे. अशी छान मस्त भिजली पाहिजे डाळ. आता ही मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. अजिबात पाणी नाही ठेवायचं आहे. एक पाच मिनिटासाठी पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे याच्यातलं. तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळी डाळ टाकून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकतोय. मिरची तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार टाका. एक दोन ज्या तुम्हाला तिखट आवडत असेल त्या प्रमाणात टाका तुम्ही इथे. तर इथे मी अर्धा इंच अद्रक घेतलेलं आहे. त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे आणि काप करून टाकलेलं आहे. आता आपल्याला इथे हे पल्स मोडवर थोडं रवा दळून घ्यायचं आहे थोडे अख्खे राहिले तरी चालेल पण जास्त बारीक नाही करायचे आपल्याला. आता मी इथे कुकर घेतलेला आहे. हे बघा कुकर घेतलेला आहे. ही कुकरची जाळी असते ही घ्यायची. खाली पाणी टाकायचं. ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. तर इथे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही भांडे घेऊ शकता. जे कुकरमध्ये मावल ते घ्यायचं. तर आपण ही जी डाळ वाटून घेतली ही घ्यायची. हे बघा अशी थोडी रवा दळून घ्यायची. थोडे अख्खे राहिले तरी चालतात याला. आता बऱ्याचदा काय होतं की हा प्रसाद बनवताना आहे ना ब बहुतेक जणांना तकलीफ येते की हे जे वाफवून घेतलेली डाळ असते ही फोडायची कशी ते पण मी तुम्हाला इथे सोप्या पद्धतीत सांगते पुढे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. या डब्यामध्ये काढून घेते मी ही डाळ. अशी थोडी पसरून टाकायची आहे. सगळी डाळ काढून घ्यायची.
कुकरमध्ये ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं आहे. डाळी ठेवून घेतलेली आहे. आता हे जे कुकरचा डब्बा आहे याच्यात आपण डाळ काढून घेतलेली होती. तर याच्यात ठेवायची. झाकण ठेवायचं याच्यावर. आणि कुकरचं झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. बघा इथे आता आपली डाळ शिजलेली आहे. तर ही मी काढून घेते. हे बघा. आता ही आपण थंडी करून घेऊ. आता ही जी डाळ आहे ना ही पूर्ण थंड झाली आहे. तर ही आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची पुन्हा. एकदम पाच मिनिटामध्ये तयार होते ही डाळ. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेतोय. इथे मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. थोडंसं मोहरी जिरं टाकायची. कढीपत्ता. हिंग चिमूटभर हिंग टाकायचा. हे बघा अशी रवाळ होते ही डाळ. एक पाच मिनिटासाठी फक्त पल्स मोडवर आपल्याला ही फिरवून घ्यायची राहते. आता ही आपण याच्यात टाकून घेऊ. हे बघा आपल्या बाप्पाच्या प्रसादासाठी वाटीव डाळीचा प्रसाद तयार झालेला आहे. आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा हा प्रसाद आहे. खूप पटकन आणि झटपट बनवून तयार होतो. हे बघा किती छान झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकतोय चवीनुसार.
छान असं परतवून घेतलं की त्याच्यावर मग कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. इथे आपला बाप्पाचा प्रसाद तयार आहे. एकदम झटपट आणि सोपी पद्धत इथे मी सांगितलेली तुम्हाला. हे बघा किती छान मस्त झालेला आहे. आणि चवीला एकदम अप्रतिम लागतो. एकदम पारंपरिक पदार्थ आहे आपला हा. बाप्पाच्या विसर्जनाचा हा नैवेद्य आहे. हा आवर्जून केला जातो. बघा इथे आपला प्रसाद तयार झालेला आहे. गॅस बंद करते मी. हा काढून घेते मी एका वाटीमध्ये. बघा प्रसाद आपला बनवून तयार झालेला आहे. खूप छान सुगंध येतोय त्याचा. मस्त दिसतो पण आहे. नक्की करून बघा. खूप सोपी ट्रिप सांगितलेली मी इथे तुम्हाला. बघा इथे एकदम सोपी टिप सांगितलेली मी तुम्हाला. खूप छान आणि एकदम आपल्या घरात असलेल्या साहित्यापासून बनवून तयार होते ही वाटीव डाळ. खूप छान टेस्टी लागते आणि ही विसर्जनाला वाटली जाते ही डाळ ती आपण इथे केलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.